नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
सूर साधना संगीत परिवाराच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त प्रख्यात ज्येष्ठ गायिका उत्तरा केळकर यांच्या हस्ते चाळीस कलाकारांचा सन्मान करण्यात आला. या निमित्ताने सर्व गायकांनी गीतमाला सादर केली. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन केल्यानंतर संपर्क बालग्रामच्या मुलींनी प्रार्थना सादर केली. मेडली गीतानंतर प्रमुख पाहुण्या उत्तरा केळकर यांचा सन्मान करण्यात आला. उत्तरा केळकर यांनी आपल्या खास शैलीतील सत्यम शिवम सुंदरा, चला जेजुरीला जाऊ, बिलनशी नागिन निघाली ही गाजलेली गीते सादर केली. कार्यक्रमाच्या शेवटी प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसुधा पाटील यांनी केले, तर आभार सूर साधनाचे संचालक प्रदीप वाडेकर यांनी मानले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज, विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टचे चेअरमन ॲडव्होकेट माधवराव भोंडे, लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी नगरसेवक देविदास कडू, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, संपर्कचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी, आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, बुवा मिसळचे अनिल गायकवाड, मावळ वार्ताचे संजय अडसुळे, लायन्स क्लबचे रिजन चेअरमन सुधीर कदम, भाजपा व्यापारी आघाडी लोणावळ्याचे अध्यक्ष अभय पारख, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष नासिरभाई शेख, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब फाटक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव निखिल कवीश्वर, माजी नगरसेविका अंजना कडू, शिवसेना शिंदे गट लोणावळा शहर अध्यक्ष संजय भोईर, भाजपा लोणावळा शहर अध्यक्ष अरुण लाड, महिला आघाडी अध्यक्ष योगिता कोकरे, लायन्स क्लब लिजेंडचे अध्यक्ष गोरख चौधरी तसेच सुनील पानगावकर यांचे सहकार्य लाभले.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.